ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
देशातील एकमेव पुरुष नदी कोणती? अनेकांना माहीत नाही याचं उत्तर तुम्हाला माहित आहे का? भारताला नद्यांचा देश म्हटलं जातं. येथे असंख्य लहान मोठ्या नद्या आहेत. याच कारणामुळे भारत हा विविध दृष्टीने समृद्ध आहे. भारतात काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत शेकडो नद्या वाहतात. या नद्या भारताच्या वेगवेगळ्या भागातून वाहतात. प्रत्येक नदीचे एक खास वैशिष्ट्य. नद्यांसाठी नेहमी स्त्रीलिंगी शब्दाचा वापर केला जातो, पण आपल्या देशातील सगळ्या नद्यांची नावे ही स्त्रीलिंगीच आहेत. मात्र भारतात अशीही एक नदी आहे जिला पुरुष नदी म्हणतात. ही नदी कोणती आहे? चला जाणून घेऊयात. ही नदी फक्त भारतातच वाहते का? तिबेटमधून उगम पावणारी ही नदी फक्त भारतातूनच न वाहता ती तिबेट, भारत व बांगलादेश या तीन देशांमधून वाहते. ती भारतातून जाते आणि बांगलादेशला पोहोचते. खरं तर या नदीचं उगमस्थान तिबेटच्या पुरंग जिल्ह्यात असलेल्या मानसरोवर तलावाजवळ आहे. ही नदी भारतातील सर्वात लांब नदी. तिची एकूण लांबी दोन हजार नऊशे किलोमीटर असून भारतामध्ये या नदीची लांबी नऊशे सोळा किलोमीटर आहे. चीनमधील तिबेट प्रदेशात तिला सांगपो आणि बांगलादेशामध्ये तिला जमुना या नावाने ओळखलं जातं. या नदीचा विस्तार नदीखोऱ्याच्या उतरत्या क्रमापासून चीन, भारत, बांगलादेश, भूतान या देशात झाला आहे.